नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 मार्च सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर तुम्ही पाहू शकता की राज्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसतंय. मग पूर्ण मराठवाड्याचा भाग असेल, विदर्भातील बरेचसे भाग असतील किंवा पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, बऱ्याच ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. त्यातही सांगलीच्या एखाद्या भागांमध्ये हलक्या थेंबांचा ढग दाटला आहे, जो की साधारणतः विटा, आटपाडी, खानापूर हा जो काही पट्टा आहे याच्या आसपास हा एक छोटासा पावसाचा ढग आहे. खूप तीव्र नाही, त्यामुळे हलक्या थेंबांची शक्यता राहील किंवा हलक्या पावसाची शक्यता राहील. खटावच्या आसपाससुद्धा ढग राहतील, झाले तर हलके थेंब होतील, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तसेच शिरोळच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा जो काही कर्नाटकचा भाग आहे, बेळगावचा भाग आहे, या भागांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतोय. बाकी राज्यात इतर ठिकाणी जरी ढग असतील तरीही इतर ठिकाणी पावसाची विशेष शक्यता नाही. आणि यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काही शक्यता दिसते ती कोल्हापूर, सांगलीच्या आसपासच किंवा बेळगावच्या आसपासच स्थानिक वातावरण तयार झालं तर आजसारखाच एखाद्या ठिकाणी छोटासा पावसाचा ढग विकसित होईल आणि हलका गडगडाट किंवा बिनागर्जनेसहित हलका पाऊस एखाद्या तालुक्यासाठीच देईल किंवा 2-4 गावांसाठीच हा पाऊस असेल. मोठ्या क्षेत्रावरती सध्या तरी पावसाची शक्यता दिसत नाही. तसेच राज्यातील तापमान वाढलेलं आहे, रात्री उकाडासुद्धा वाढलेला आहे. आणि पावसाचं बोलायचं झालंच तर साधारणतः आपल्याला पाऊस 29 तारखेच्या पुढे तीही स्थानिक अस्थिरता, ऊन वाढल्यामुळे स्थानिक अस्थिरता निर्माण होईल आणि त्यामुळे पाऊस होईल. त्यामुळे स्थानिक अस्थिरतेमुळे नक्की विशेष करून दक्षिण मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. इतर ठिकाणी सुद्धा थोडीफार शक्यता बनू शकते, पण तुर्तास या तीन विभागांच्या आसपासच आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो असं मॉडेलनुसार बऱ्यापैकी दिसतंय. तसंच हवामान विभागाचे जर आपण अलर्ट्स पाहिले तर त्यानुसार उद्या नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी उष्ण रात्र पाहायला मिळू शकते. उष्ण रात्र म्हणजे काय, जर दिवसाचं तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक असेल आणि रात्रीचं तापमान नेहमीपेक्षा साधारणतः 4.5 अंश सेल्सिअसने अधिक असेल तर या ठिकाणी उष्ण रात्र आहे असं सांगितलं जातं. तर या ठिकाणी उष्ण रात्रीचा इशारा दिलेला आहे. तुम्ही अनुभवला असेल, खूप उकाडा वाढलेला आहे. फक्त याच ठिकाणी नाही तर राज्यातील सर्वच जवळपास जिल्हे ज्या ठिकाणी आज ढग थोडेफार आपल्याला दिसत आहेत तर सगळीकडेच आज रात्री खूप जास्त प्रमाणात उकाडा आपल्याला जाणवणार आहे. त्यानंतर दिवसाच्या तापमानाचं जर आपण बोलायचं झालं तर दिवसाचं तापमान इकडे धुळे, जळगावचे काय भाग आहेत या ठिकाणी तापमान साधारणतः 41-42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. अकोल्यामध्ये ही स्थिती राहील की 41 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. त्यानंतर मालेगावचा भाग आहे किंवा इकडे बीड, परभणी चा भाग असेल किंवा नांदेड, चंद्रपूर, यवतमाळचे भाग आहेत या ठिकाणी, वर्ध्याचा भाग आहे या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. मुंबई सोडून जे अंतर्गत भाग आहेत कोकणाचे या ठिकाणी स्वतः तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतात किंवा एका ठिकाणी 40 अंश सेल्सिअसहून अधिक जास्त जाईल. तर किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास जाईल.
यानंतर घाटाचा थोडासाच भाग वगळता त्या ठिकाणी तापमान 32 अंश सेल्सिअस, 30-32 अंश सेल्सिअस राहील, जसं की महाबळेश्वरसारखं ठिकाण असेल तर. बाकी इतर ठिकाणी सगळीकडे तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस, म्हणजे साधारणतः 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहिलेला सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्याला तापमान पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अपडेट्समध्ये इतकं. दररोजचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.